येवल्यात डॉ महेश जोशी यांच्या पुढाकारातून मोफत हृदयरोग निदान शिबिराचे आयोजन. राजमाता जिजाऊ साहेब तसेच युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त डॉ महेश जोशी यांच्या माध्यमातून SMBT hospital यांच्या वतीने येवल्यात दत्तनगर येथील दौलत हॉस्पिटल येथे मोफत हृदयरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोफत हृदयरोग तपासणी करून घेतली. याप्रसंगी प्रामुख्याने ॲड माणिकराव शिंदे, प्रमोद सस्कर, मनोज दिवटे, पांडुरंग शेळके, महेंद्र भाऊ पगारे, शिवाजी डिके, कृष्णा वरपे, मनीषा चव्हाण, ज्योती कपुरे तसेच डॉ युनुस शहा, डॉ सलमान अहमद, नितीन वाकचौरे, शोएब मंसुरी, सिद्धार्थ हिरे आदी उपस्थित होते.
जिजाऊ आई साहेब तसेच युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज आपण दौलत हॉस्पिटल या ठिकाणी हृदयरोग निदान शिबिराचे आपण आयोजन केले आहे. यामध्ये प्रामुख्याने हृदयावरील सर्व शस्त्रक्रिया या देखील अगदी SMBT कॉलेजतर्फे मोफत केले जाणार आहेत. त्याबरोबरच 2D eco नावाची जी हृदयरोग, आपले हृदय किती कार्य करते हे तपासण्यासाठी जी चाचणी आहे, तर याच्यासाठी देखील तपासणी जी आहे ती फक्त 500 रुपये दरामध्ये आपण करत आहोत. आणि ह्या ज्या औचित्यासाठी आपण आज हे करत आहोत, त्या राजमाता जिजाऊ आणि तसेच स्वामी विवेकानंद हे दोघंही भारताला लाभलेले अगदी अनमोल रत्न आहेत. यांचे विचार हे भारतावर, त्या नवीन तरुण पिढीवर रुजणे ही काळाची गरज आहे. तर ह्याच संकल्पनेतून आणि ज्यावेळेस नवीन पिढीला एक आधार म्हणून त्यांची जुनी पिढी आहे आणि ही जुनी पिढी जर टिकली तरच त्यांचे जुने विचार हे पुढं नवीन पिढीकडे जाऊ शकतील आणि नवीन पिढी ही कुठेतरी ताजी तरुण राहावी, फिट राहावी, ह्याच अनुषंगाने आज आपण या शिबिराचे आयोजन या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त येवलावासियांनी या शिबिराचे फायदे घ्यावा ही सर्वांना आवाहन मी करतो.
ठिकाणी SNBT hospital आणि दौलत हॉस्पिटल येवला यांच्या वतीनं डॉक्टर जोशी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा हृदयरोगाच्या संदर्भातील चेकिंगचा मोफत असा या ठिकाणी शिबिर आयोजित करून पुढील होणाऱ्या अनिष्ट परिणाम त्यावर इलाज देखील या माध्यमातून करण्याकरता आजचं हे प्राथमिक आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. मी निश्चितच या निमित्ताने डॉक्टरांना तर धन्यवाद देईल आणि त्याचबरोबर SNBTचे आलेले डॉक्टर्स आणि त्यांचा स्टाफ आणि इतर सर्व जे रुग्ण आहेत, रुग्ण नाही म्हणता यायचे त्यांना, परंतु नागरिक आहे का त्यांनी त्यांचं स्वास्थ्य तपासून या ठिकाणी आपलं जे एक दररोजचं रुटीन आहे त्यामध्ये आपल्याला काय चेंजेस करावे लागतील त्या दृष्टीचे मार्गदर्शन घेत गरज पडल्यास पुढच्या शस्त्रक्रिया किंबहुना पुढचा उपचार देखील या ठिकाणी SNBT मार्फत मिळणार आहेत. तेव्हा या सर्व बाबीचा लाभ या ठिकाणी आपण घ्यावा.
हॉस्पिटलचा उपक्रम आणि डॉक्टर जोशी यांच्या विद्यमानी इथं आज हृदयरोग तपासणी शिबिर प्रख्यात डॉक्टर डॉक्टर शर्मा यांच्या उपस्थितीत आणि यांच्या हस्ते होत आहे. अतिशय चांगला असा उपक्रम आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात हा एवढे मोठे डॉक्टर लोक इथे येतात, एवढी सेवा देतात, त्यांचं खरं बघितलं तर आभार व्यक्त करायला पाहिजे. ते आत्ताच आमच्या येवलेचे डायरेक्टर मर्चंट बँकेचे चंद्रकांत कासार यांच्या हाताने हे करण्याकरता त्यांनी 8 दिवस उशीर केला. धर्माधिकारी डॉक्टरांकडे गेलेले असताना ते म्हणे, नाही, मला डॉक्टर शर्मांच्याच हाताने करायचं आणि तिथं जाऊन वर्मांच्याच हाताने करायचं आणि तिथं जाऊन त्यांनी तिथं यांचं हे केलं, बायपास सर्जरी. तर असे कमी वयात डॉक्टर अतिशय प्रख्यात झालेले आहे. तर असे डॉक्टर आपल्या येवल्याला लाभलेले आहे. जास्तीत जास्त.